तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आहे मुंबईचा सर्वात सुंदर church माउंट मेरी चर्च येथे. हा प्रसिद्ध church आज आपण आतून बाहेरून अगदी जवळून पाहणार आहोत, तसेच या चर्चबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा आहे मुंबईमधला सर्वात सुंदर church माउंट मेरी चर्च. या ठिकाणी देखील बऱ्याच चित्रपटांची, सुपरहिट चित्रपटांची शूटिंग झालेली आहे. प्रामुख्याने Amar Akbar Anthony, Biwi number one. मी तुम्हाला दाखवणार आहे कोणत्या ठिकाणी कोणते शॉट्स या ठिकाणी शूट करण्यात आले होते. काळ्या दगडातील ही सुंदर इमारत मुंबईमधील bandra या भागात आहे. bandra येथील प्रसिद्ध बँडस्टँडपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर एका ऐंशी मीटर उंच टेकडीवर हा church आहे. bandra रेल्वे स्टेशनपासून या चर्चचे अंतर फक्त सात किलोमीटर आहे व येथे रिक्षा, बस किंवा टॅक्सीने वीस ते पंचवीस मिनिटात पोहोचता येते. तर मित्रांनो, हा आहे या चर्चचा आतील भाग. आत प्रवेश करताच याच्या भव्यतेची प्रचिती येते. दोन्ही बाजूला असलेले गोलाकार खांब, त्यावर नक्षीकाम, बाजूच्या भिंतीमधील मोठाल्या दरवाजांना बसवण्यात आलेली काचेची तावदानं, चाळीस ते पन्नास फूट उंचीचे छत, प्रार्थनेसाठी करण्यात आलेली लाकडी बाकांची बैठक व्यवस्था आणि समोर मध्यभागी उंचावर दिसणारी मदर मेरीची मूर्ती मन प्रसन्न करते. मित्रांनो, हाच आहे तो डायस ज्या ठिकाणी अमर अकबर अँथनीमधील अमिताभ बच्चन म्हणजे अँथोनीचा शॉट रेकॉर्ड करण्यात आला होता. आपण स्क्रीनशॉटमध्ये पाहू शकता. मित्रांनो, हेच आहे ते गेट ज्या ठिकाणी अमिताभ बच्चन परवीन बॉबीला भेटतो. चर्चच्या अगदी समोरच आणखीन एक अर्धगोलाकार छोटी वास्तू आहे. अतिशय कलात्मक पद्धतीने तिचे बांधकाम केलेले आहे. चला मित्रांनो, आपण या पायऱ्यांनी वर जाऊन पाहू वर काय आहे ते. पायऱ्यांनी वर येताच आपण पाहू शकता मदर मेरीची अतिशय सुंदर मूर्ती पाहून मन प्रसन्न होते. चर्चच्या समोरील हा भाग आहे ज्या ठिकाणी सलमानच्या पार्टनर व बीवी नंबर एकची शूटिंग झाले आहे.
Basilica of Our Lady of the Mount या नावाने ओळखले जाणारे हे church पहिल्यांदा सोळाशे चाळीसमध्ये बांधले गेले. सतराशे एकसष्टमध्ये याची पुनर्रचना केली गेली. मित्रांनो, हे आहे या चर्चचे उत्तरेकडील गेट. या चर्चमध्ये जाण्याकरिता उत्तर दिशेकडून या अशा पायऱ्या बांधलेल्या आहेत. या पायऱ्या चढून वर जाताना परदेशातील एखाद्या ठिकाणी आल्याचा भास होतो. आजवर अनेक चित्रपटांचे शूटिंग येथे पार पडले आहे. बघा मित्रांनो, आपण या उत्तरेकडील गेटने चर्चमध्ये पुन्हा पोहोचलो आहोत. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत एक अशा लोकेशनवर जे माउंट मेरी चर्चच्या अगदी जवळच आहे व या लोकेशनवर बऱ्याच चित्रपटांचे शूटिंग झालेले आहे. त्यापैकी एक आहे साजन या सिनेमातील तो सीन ज्यामध्ये सलमानला मारण्याकरता बरेच जण त्याच्या मागे धावतात. याच त्या पायऱ्या आहेत ज्यावर हा सीन शूट झाला होता. आपण या पायऱ्या कोणत्या सिनेमात पाहिल्या आहे ते कॉमेंटमध्ये नक्की लिहा. परत जातेवेळी आम्हाला Mehboob studio दिसला. आपण पण नक्की पहा.
तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.